साखवावरून ही दुर्घटना झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाला प्रत्येक वेळीप्रमाणे जाग आली आणि सिंधु जिल्ह्यातल्या असलेल्या साखवांचं सर्वेक्षण झालं त्या सर्वेक्षणमध्ये सहाशे साठ आठशे साठपैकी चारशे अठ्ठावन्न साखं नादुरुस्त दिसले हे नादुरुस्त साखव गेल्या वर्ष दोन वर्षापासून नादुरुस्त असून सरकारने आणि असलेल्या इकडच्या लोकप्रतिनिधीनी कोणत्याही प्रकारची त्याच्यावर डालबुजी करण्यासाठी कोणताही फंड वापरला गेला नाही आज त्यामुळे जनतेची जी हाल होती आहे की जनतेला त्या असलेल्या स्वतः केलेल्या लाकडी साखवावरून चालत जावं लागतं लहान मुलांना चालत जावं लागतं किंवा गणपती पण आणणं त्यावरून करावं लागतं अशा परिस्थितीत बऱ्याच ठिकाणी साखवांची दयनीय परिस्थिती झालेली आहे आम्ही मागणी केली होती की याला डी पी टी सीतून बत्तीस कोटी द्यावीत पण राणे त्याचे असलेले पालकपंचा व वडिलांनी मात्र ग्रामविकास मंत्र्याकडे पत्र देऊन गप्प बसलेले आहेत ग्रामविकासा मंत्र्याकडे स छत्तीस कोटीची मागणी केली आणि आपण गप्प बसून परदेशात जाऊन गेलेली आहे त्यामुळे या जिल्ह्यातले जे जा आज जनता साकवा मिना जी आज दयनीय परिस्थिती आलेली आहे की त्यांच्या जिल्ह्यात ज्या असलेल्या पलीकडच्या व्हाळ्याच्या पलीकडे असलेले मुलांना शाळेत पलीकडे यावं लागतंय त्याचबरोबर गुरांनाही आणि पली आपलीकडे न्यावं लागतं आहे एखाद्या वेळी स्मशानभूमीला जाताना पण अशाच प्रकारचं जावं लागतं आहे आणि त्याचप्रमाणे असलेल्या नागरिकांना अशा प्रकारचं जावं लागतं आहे मी स्वतः गोहेरीमध्ये जाऊन बघितलं गेल्या वर्षीपासून साखर पडला आहे त्या लोकांनी साखव लाकडी बांधून त्याच्यावरून क तारेवरची कसरत करून काम करत आहेत बऱ्याच जणांचे मोबाईल पडलेत बऱ्याच जणांचे दोन तीन मनस आज व्हाळात पडलीत पण काही जीवितहानी झाली नाही पण तसेच मधला पण साखव दोन्ही बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत दोन असे जिल्ह्यात अनेक साखव आहेत वास्तविक पाहता नारायण नाण्यांनी सांगण्याची गरज होती की माझ्या खासदार फंडातून मी फं फंड देतो किंवा पालकमंत्र्यांनी सांगण्याची गरज होती की डिप्युटीसीतून मी पैसे वर्ग करून लवकरात लवकर साखव ते करणे गरजेचं आहे कारण आता पाऊस थोड्या महिन्यानंतर अतिगतीने वाढणार आहे लोकांच्या शेतीपासून लोक वंचित राहणार आहे याकडे पालकमंत्री आणि राणी कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं पूर्ण दुर्लक्ष आहे त्या भागाचे आमदार गेल्या वर्षापासून असलेल्या साखोनमध्ये कधी लक्ष दिलेलं नाही फक्त आपण बंड आणतो आणि घोषणाबाजी करतात याच्याबल त्यांच्याकडून काय होत असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाहूचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम